बेटा कल्याणी, आली का बाई?
ओ Vaibhav, अरे आलो रे.
अरे
बाई कल्याणी, तू सकाळी उठून त्या सर्व काम केले आणि हे साहेब आता उठले, आता बॅग घेतली कॉलेज.
सोडा ना बाबा, तुम्ही माझ्या दादाच्या मांग नका लागत जाऊ. एक दिवस माझ्या दादा लय मोठा माणूस होणार आहे. हाय ना रे दादा?
बाई कल्याणी, या तुझ्याच लाडानं वाया गेला. अबे लाज वाटू दे जराशी. आपल्या दुर्योधन बाटला पुण्याला वीस हजार रुपये महिना कमावते, त्याचा चुलता नागपूरच्या सोळा हजार रुपये महिना कमावते, आणि तू बॅग उचलली का कॉलेज, बॅग उचलली का कॉलेज.
हो बाबा, मोठे दुर्योधन पाटलाचं सांगून राहिले. तो प्रकाशरावचा पोरगा पा हाफ मर्डर केसच्या अंदर गेला तीन वर्षासाठी आणि त्याचा चुलता स्प्रिंकलरचे पैपो चोरताना पकडला गेला. मोठे सांगून आले मला प्रकाश त्याच.
थांब दादा.
काय झालं?
तू रोज घराबाहेर जात तेव्हा मी तुले टिक्का लावून देतो. आज तू बिना टिक्का लावायचाच चालला.
चला रे, माझ्या बापाचं रोजचं जाई. चल चल.
लवकर
जाऊ द्या ना बाबा. दादा ह्या वयात मजा नाही करन तर मग कोणत्या वयात करन?
असे काय पाहून राहिले बाबा?
बाई कल्याणी, पाहता पाहता किती मोठी झाली तू. त्या पूर्ण घर सांभाळून घेतलं. आज तू आई असती तर तुला एकही काम नसतं करा लागलं, तुझी शाळा नसती सुटली. माया राणीसारख्या पुरीचे काय हाल झाले.
बाबा, मी या सर्वात लय खुश आहे. खर तर आईची कमतरता जाणवते असं वाटते. आई असती तर तिनं मग सर्व लाड पुरवले असते, मै वेणी घालून दिली असती, मै सुख दुःख मी तिच्यासोबत वाटून घेतले असते. पण असो, मले बापाचा आधार हाय, मायेच्या सावलीसारखा भाऊ हाय. महादेवाला एवढंच मागणं हाय की आपल्या परिवाराले कोणाची नजर नाही लागली पाहिजे.
नजर तर मई हिच्यावर लय दिवसाची आहे.
काय झालं मालक? काय चार नजर आहे तुमची?
अरे रामू, काही दिवसानं इथून लय मोठा हायवे जाणार आहे, तेव्हा या जमिनीची किंमत करोडात होणार आहे. हे जमीन मला विकत घ्यायची आहे. कुणाची होय काय होय पता लाव.
एवढीशी गोष्ट मालक, आपल्या नाही माहितीच तर ते.
नाम्याची होय. नाम्या तयार राहा का तू? या राशीले आता त्या माणिकराव लागला.
काय राजा वैभव एवढा मोठा झाला तरी घरात इज्जत नाही का तुही?
त्या बापाला हाकलून देणार बे घराच्या बाहेर.
अबे लेको मॅडगीट झाले काय? मी राहतो माझ्या बापाच्या घरात, माझ्या बापने राहत माझ्या घरात. अबे तू काय करून आला पाय?
चल बरं जाऊन पाहू आता.
हे पाय, लहान लेकरासारखी गोष्ट नको करू. मी जे म्हणन तेच होईन.
होय, आपण आपण
आम्ही जे म्हणन तेच होईन.
काय बे?
का रे भामटे हो, शाळा सोडून काय करून इथं दोघं? हा.
अबे तुम्ही इथं सारखे चालले का? पहिले आमचं डोकं खराब आहे, आमच्या मशीन सोबत मॅटर चालू आहे इथं.
काय झालं बे?
अबे आमच्या मशीनला आम्ही म्हणून आलो पहिले पोरग होते, ते म्हणते का पहिले पोरगी होते. मी म्हणालो की पोरीचं नाव भूमी तू, मशीन म्हणते की पोराचं नाव युग.
का रे, तुमचे स्वतःचे दुधाचे दात नाही तुटले
आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या पोरापोरीचे नाव ठेवून आले.
कोणत्या वर्गात आहे रे तुम्ही?
आम्ही आठव्या वर्गात आणि आमची मशीन पाचव्या वर्गात आहे.
हो
चला इथून.
पुढे हट, पुढे, पुढे, पुढे,
हो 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 लवकर घरी. हो.
अबे राजा, आपण याच्या वयात आता काही समजे नाही राजा आपल्याला.
अबे ते सोड, आपली तर त्या वयात एक मशीनही नव्हती.
अबे तर ह्याच वयात कोणची हाय? आता इथं आपण सिंगलच आहे, आपल्या बरोबर ते चांगले आहे. तू आपल्या जिंदगीवर.
राम राम माणिकराव, कसं काय येणं केलं गरीबाच्या घरी? या बसा. होई कल्याणी, पाणी आणजो.
अरे नाम्या, हे तुझीच पोरगी होय ना?
हा, महेश पोरगी होय.
हे पाच वर्षाची होती जेव्हा हिची आई गेलती तेव्हा पाहिलं होतं. अरे नाम्या, तुझ्या जवळ ये ना.
स्थळ पाहणं चालू आहे. एखादा चांगला पोरगा भेटला तर करून देऊ लग्न.
अरे नाम्या, तुझ्या पोरगा होता तो तर लय मोठा झाला असेल रे.
शिक्षण शिकून राहिला.
अरे नाम्या, ती परिस्थिती नक्की कशी काय रे? पोराचं शिक्षण, पोरीचं लग्न, घर सांभाळणं कसं करशील रे?
आहे ना तो भोलेनाथ बसला, करन तो काहीतरी मदत.
अच्छा, भोलेनाथानं तर मला पाठवलं तू मदत कराले.
असं काय?
कसं आहे नाम्या, रोडले लागून जे ती जमीन आहे चार एकर, ते मी विकत घेतो. त्याचे पुरे चोवीस लाख रुपये देतो. एवढा पैसा त्या स्वप्नातही पाहिला नसल.
माणिकराव, तुम्ही गलत जागी आले. बेशक तुम्ही पैसेवाले आहात, तुम्ही पैशानं काही विकत घेऊ शकता, पण तुम्ही एका गरीबाचा स्वाभिमान विकत घेऊ शकत नाही. आम्ही जमिनीला माय मानतो आणि माय कधी विकत नसते.
नाम्या, हे तू चुकीचं करू नका. जीवन हे जंगल आहे, जंगलाचा एक नियम आहे. एका जीवाने जगाचं असल तर दुसऱ्या जीवाने माराच लागते. तुले काही सांगतो, एका झाडावर एक पक्षी घरट करून दोन पिल्ला संग राहते. पक्षी सागरमान राहते. ह्या झाडावर मी एकटाच आहे. पण ह्या झाडावर एक मोठा साप राहते.
तो साप त्या पिलाच्या शिकारीच्या संधीत राहते. ह्या कहाणीतला पक्षी तू होय आणि साप मी होय.
माणिकराव, तुम्ही पूर्ण कहाणी ऐकली नाही वाटते. जेव्हा तो साप त्या पिल्ल्यांच्या शिकारीवर जाते तेव्हा तो पक्षी त्या पिल्लांना वाचवण्यासाठी त्या सापाचं फण उचलते, तेव्हा तो पक्षी झाड तर काय जंगल सोडून पळते. आणि ह्या कहाणीतला साप तुम्ही हाय आणि पक्षी हे. माणिकराव, जंगलातला अजून एक नियम आहे, जो शिकारी जनावर असते ना, एक दिवस त्याची पण शिकार होते.
नाम्या, त्या पोरीचं तोंड सांभाळ, लय उडून राहिले. असे संस्कार दिले का इले?
मालक, तिचा बापच तर असा आहे तर पोरगी कशी राहील?
संस्कार आम्हाला नका शिकू माणिकराव, संस्कार हाय म्हणून तोंडानं बोलत आहे. तुमच्यासारख्या माणसासोबत तर माझी चप्पल बोलते.
क्यूताई, आता उडून घे, किती उडत तर. आता असा शिकारी येणार आहे, तो पंख नाही कापत, सीधा गळाच कापते.
आवाज खाली, दरवाजा तिकडे आहे.
बाई कल्याणी, असं बोलत असते का एवढ्या मोठ्या माणसाले?
बाबा, जनावर जेव्हा पागल होते ना, त्याचा लाड नाही करा लागत, त्याले मारा लागते. आणि अशा जनावरासाठी माया दादा एकटाच काफी आहे.
सुखात नांदणाऱ्या परिवाराला माणिकरावची नजर तर लागली, पण आता ह्या घरट्याची शिकार कराले कोणता शिकारी येणार आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आमचा येणारा भाग कुटुंब दोन हा लवकरच येणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुटुंब भाग दोन हा लवकरच येणार आहे. धन्यवाद.